लोणंद येथील रुक्मिणी मंदिरामध्ये काकडा आरती प्रारंभ. लोणंद प्रतिनिधी बाळ लोणंदकर. लोणंद येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये सालाबाद प्रमाणे कोजागिरी पौर्णिमेला काकडा आरती प्रारंभ झाला आहे. काकड आरतीला पहाटे 4 वाजता प्रारंभ होऊन महाआरती, पसायदान, प्रसाद वाटपाने 8 वाजता काकड आरतीची समाप्ती होते. काकडा आरतीची सुरुवात वसंतराव अण्णा जोशी यांनी केली. त्यांची तिसरी पिढी प्रमोद वसंतराव जोशी, सौ कल्पनाताई प्रमोद जोशी व त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव प्रतीक प्रमोद जोशी यांच्या नेतृत्वाखाली काकडा आरतीचे नियोजन करण्यात येते. काकडा आरतीला लोणंद शहरातील आबालवृद्ध महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, विठ्ठल प्रासादिक भजनी मंडळाचे सभासद, ग्रामस्थ, विठ्ठल भक्त बहुसंख्येने उपस्थित असतात. ग्राउंड रिपोर्ट, बाळ लोणंदकर.
नमस्कार, माझे नाव प्रतीक प्रमोद जोशी. मी या मंदिराचे पुजारी आहेत. या मंदिराचे पुजारी आम्ही 100 वर्षापासून आमची परंपरा आहे. याआधी माझे आजोबा वगैरे वसंतराव अण्णा जोशी यांच्यापासून काकड आरतीची सुरुवात झाली. कोजागिरी पौर्णिमेपासून ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत एक महिना 30 दिवस असा आपला काकड आरती चालू राहते. त्यामध्ये मध्ये मध्ये आपले दिवाळीमध्ये म्हणा, पाडवा असे विविध कार्यक्रम वगैरे होतात. काकड आरती सकाळी 4 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत चालू राहते.